मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नंदकुमार विष्णू धाडवे, ओम गणेश युवा मंडळ सदस्य, आपणास एक खुश खबर घेऊन आलेलो आहे. सालाबादप्रमाणे 7 सप्टेंबरला आपल्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि हे वर्ष आपल्या स्मरणात कायम राहावे त्यासाठी ओम गणेश सेवा मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांनी एक कोकण संस्कृती जपणारा महाडकरांचा फेवरेट लोककला कार्यक्रम आयोजित केला आहे. ही लोककला कोणती, कुठे आणि कधी आहे त्याआधी या लोककलेची एक छोटीशी झलक आपण पाहूया. हो, तुम्ही बरोबर समजलात. शक्ती आणि तुऱ्याचा येत्या गणेशोत्सवामध्ये जंगी सामना रंगणार आहे. आयोजक ओम गणेश सेवा मंडळ, KHUTIL मुळगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड. व्हिडिओ पाहून तुम्हाला कल्पना आलीच असेल, या दोन्ही शाहिरांची कला आणि कारकीर्द जेवढी सांगू तेवढी कमीच आहे. तरीही मी त्यांची ओळख थोडक्यात करून देतो. बुलंद आवाजाचा मानगावचा बादशाह, रायगड भूषण शक्तीवाले शाहीर श्री चंद्रकांत दादा कदम, तसेच बुलंद आवाजाचा महाडचा बादशाह तुरेवाले शाहीर श्री महेश दादा शिंदे यांची जुगलबंदी आपणास पाहायला मिळणार आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला विशेष अतिथी पाहुणे लाभलेले आहेत. महाड पोलादपूर माणगावचे आपले लाडके आमदार माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, तसेच माननीय श्री विकास शेठ गोगावले साहेब, माननीय श्री जितेंद्र सावंत साहेब, माननीय श्री सुहेब पाचकर साहेब, माननीय श्री एकनाथ सुकुम साहेब, माननीय श्री इक्बाल चांदले साहेब, माननीय श्री कृष्णा सुकुम साहेब, माननीय श्री शीतल विचारे साहेब, माननीय श्री दुर्गेश सुतार साहेब हे सगळे प्रमुख पाहुणे वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी ओम गणेश सेवा मंडळ या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानत आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे आपले लाडके आमदार माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, तसेच विकास शेठ गोगावले साहेब, जितेंद्र सावंत साहेब, सुहेब पाचकर साहेब, कृष्णा सुकुम साहेब यांच्या सहकार्यामुळेच आपण एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करत आहोत. त्यासाठी या सगळ्या मान्यवरांचे ओम गणेश सेवा मंडळ खूप खूप आभार मानत आहे.
आम्हाला माननीय भरतशेठ गोगावले साहेबांचं इथे विशेष असा आभार मानायचा आहे, कारण की त्यांचं khutil गावातील सगळ्या कार्यक्रमामध्ये, सगळ्या अडीअडचणीमध्ये, सगळ्या विषयांमध्ये विशेष असं लक्ष असतं आणि विशेष असा हातभार असतो. तसेच इथे सुहेब पाचकर साहेबांचा आम्ही खूप खूप आभार मानू इच्छितो, कारण पाचकर साहेबांचं ओम गणेश सेवा मंडळाकडे ते नेहमीच आपलं विशेष सहकार्य देतात. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून महाड खाडीपट्ट्यातील सर्वोत्तम आणि सक्रिय पत्रकार माननीय श्री रघुनाथ भागवत साहेब यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आम्ही ओम गणेश सेवा मंडळ आपणास विनंती करत आहोत. गणेश उत्सवानिमित्त आयोजित श्री सत्यनारायणाची पूजा दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता khutil मूळ गावात या शक्ती आणि तुऱ्याचा जंगी सामना आपण आयोजित केला आहे. माणगाव महाड तालुक्यातील तसेच खाडीपट्ट्यातील सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी आम्ही ओम गणेश सेवा मंडळ सगळ्यांना विनंती करतो. जनी सोमजाई माते की जय हो. गणपती बाप्पा मोरया.
गाजा वाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.